चिपळूण तालुक्यातील मोरतवडे येथे दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता सुशील शिवराम पवार यांच्या अंगावर वीज पडून ते मृत झाल्याने त्यांच्या वारस पत्नी श्रीमती श्रेया सुशील पवार यांना रुपये 4 लाख आर्थिक सहाय्य आज दिनांक 17 ऑक्टोबर रोजी उपविभागीय अधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रवीण लोकरे, मंडल अधिकारी वहाळ व ग्राम महसूल अधिकारी मुर्तवडे यांचे उपस्थितीमध्ये धनादेश सुपूर्द करण्यात आला. तसेच किरकोळ जखमी झालेले उत्तम भिवा पवार, उर्मिला उत्तम पवार, संदीप लक्ष्मण पवार, सुजाता रामदास पवार, रोशन रामदास पवार यांना प्रत्येकी रुपये 5,400चा धनादेश देण्यात आला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.